विषय घेऊन आलो आहे. तर तुम्हाला जर याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, थर्टी फर्स्टच्या दिवशी सगळ्या दारूच्या दुकानांना खूप जाम तुफानी गर्दी होती आणि त्या दिवशी मला असा प्रश्न पडला की मंडळी दारू वाईट की चांगली. तर म्हटलं आजचा हा विषय का नको होऊ दे एवढ्या रात्री, तर म्हटलं बघूया कोण कोण जागे आहे आणि या विषयावरती आपण चर्चासुद्धा घेऊया. हा विषय घेऊन पुन्हा उद्या आपण सकाळी लाईव्ह येऊ शकतो. पण मला हा प्रश्न पडला की एकतीस डिसेंबरच्या दिवशी जाम पब्लिक वाईन शॉपच्या बाहेर गर्दी करून होते आणि तेव्हा मला प्रश्न पडला की मंडळी दारू चांगली की वाईट या विषयावर आपण लाईव्ह आलो आहोत. आणि तर तुमचं म्हणणं काय आहे किंवा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. कारण त्या दिवशी खूप गर्दी होती, जा जमाव पण जमला होता भरपूर आणि मला असं वाटलं की साला हा दारू ही चांगली असू शकते का, कारण लाखो करोडो लोक दारू पितात, मग त्यांना काय होत का नाही, किंवा दारूमुळे इंजुरी काय होत नाही, किंवा त्यांना कसला रोग नाही, त्रास नाही, मग ती वाईट की चांगली, असा मला प्रश्न पडला. आणि मग तो प्रश्न मला तुमच्यासमोर मांडायचा होता आणि तो मी व्हिडिओच्या स्वरूपात पण केला आहे. ती व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे. तर तुमचं मत काय व्हिडिओ अपलोड करण्याच्या आधी ते तुम्ही मला कमेंटमध्ये जर सांगितलं तर बरं होईल. तसेच नवीन सबस्क्राईब मंडळींनी आपल्याला जॉईन व्हा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं नाव गाव सगळं कमेंटमध्ये सांगा. जी पब्लिक दारू पित नाही त्यांनीसुद्धा तुमचं नाव सांगा आणि जी पब्लिक दारू पिते त्यांनीसुद्धा सांगा की म्हण दारूची फायदे काय, चांगली की वाईट, तुम्हाला काय वाटतं, चांगली की वाईट दारू? चांगली. वा वा वा, कोणीतरी वोट केलंय चांगली आहे. अजून कोणाकोणाला चांगली वाटते? ज्यांनी चांगली वोट केलंय त्यांनी नक्की तुमचं नाव सांगा, कारण ऐकायला आवडेल आम्हाला की का चांगली म्हणून. आता सात जण जॉईन झालेले आहेत. जास्तीत जास्त मंडळींनी शेअर करा लाईव्हला की हा विषय असा चालू आहे, मध्यरात्रीची वेळ आहे आणि विषय आहे दारू चांगली की वाईट. तर मी जेव्हा थर्टी फर्स्टच्या दिवशी येत होतो रोडने तेव्हा पब्लिक जाम तुफान म्हणून करून वाईन शॉपच्या बाहेर होती. तर दारू चांगली की वाईट, मला असा प्रश्न पडला. त्याच्यामुळे मी तो प्रश्न तुमच्यासमोर ठेवला आहे आणि आतापर्यंत दोन वोट चांगलीकडे गेलेत, दोन्ही पण वोट चांगलीकडे गेलेत. अजून जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की खरंच चांगली असते तर नक्की कमेंट करा. आता आठ लोक आलेले आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा आणि तुमचं नाव वगैरे सांगा, तुमचं मत काय हे कमेंट करून सांगू शकता चॅटमध्ये. आणि दारू चांगली की वाईट हा प्रश्न आहे. तर मला भरपूर जण बोलले, अरे नाही नानू भारी असते, एकदा घेऊन बघ कधीतरी. म्हटलं चल तुझ्या आईला काय घेतोस दारू, हे तर घरातनं मारतील ना, घरातनं बाहेर काढतील, असं मी त्यांना सांगितलं. बोलतात घरातनं तर बाहेर काढतील रे, पण दारू चांगली असते बोलतात. म्हटलं तू बाबा तू तू पी आणि लकलाप हो, मी असं सांगितलं माझ्या त्या पोरा मित्रांना. तुमचं काय म्हणणं आहे? चांगली. सहा जण आहेत आपल्याला असं आपल्याशी पाहतायत लाईव्हला. तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण, कमेंट करून सांगा. आणि एवढ्या मध्यरात्री हा विषय घेण्याचं कारण असं की कोणाला समजू नये की हे विषय काय आहे ते. चौदा जण लाईव्हला आहेत. मंडळी, दारू चांगली की वाईट या विषयावर आपण लाईव्ह आलो आहोत, चर्चा चालू आहे. तुमचं म्हणणं काय आहे कमेंट करून किंवा वोट करून नक्की सांगा, जेणेकरून मला त्या कॉमेडीच्या व्हिडिओ बनवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मला तुमचा अभिप्राय पाहिजे की दारू चांगली की वाईट, चांगली की वाईट, चांगली की वाईट, असा प्रश्न घोळवतोय मनात. आणि त्याबद्दल तुमच्याशी चर्चा करण्यासाठी मी लाईव्ह आलो आणि वाटलं की बाबा तुमच्याकडून उत्तर मिळेल, पण तुम्ही काही उत्तर द्यायला तयार नाही. सबस्क्राईब पण केलं, thank you दादा. असेच सगळ्यांनी सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी, माझा प्रश्न असा होता की दारू चांगली की वाईट, आणि ज्यांनी ज्या मंडळींनी ज्या नवीन प्रेक्षकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे त्यांनी तुमचं नाव सांगा आणि कमेंटमध्ये कुठे राहता, काय जेवण वगैरे झालं की नाही कसा नक्की सांगा, कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि जिथं गंभीर तिथं आम्ही खंबीर, बरोबर की नाही? जिथं गंभीर विषय तिथं आम्ही खंबीर आहे. तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन आला की एखादी क्वार्टर मारायची, एखादी एखादा पॅक मारायचा आणि झोपून जायचा. पण तरी पण टेन्शन जात नसेल तर जरा पॅक आपला कमी पडतोय हे समजून घ्यायचं आणि पॅक लार्ज करायचा. झोप तुम्हाला शांतपणे लागेल. पण दारू चांगली की वाईट या विषयावर चर्चा चालत असताना आतापर्यंत चार वोट हे चांगलीकडे गेलेले आहेत. म्हणजे विषय असा आहे की दारू फार चांगली आहे असं त्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे मला ह्या कॉमेडी किस्स्यावरती व्हिडिओ बनवायला सोयीस्कर होऊ शकतं. ए भावा, दारू चांगली आहे, दारू चांगली आहे, पण समाजात लोक बोलतात वाईट आहे, पण त्याचे इफेक्ट चांगले आहेत. माणूस शांत झोपतो. काही लोक आहेत ते जाम बडबड करतात, म्हणजे त्याचे साईड इफेक्ट पण आहेत, पण ते तुम्हाला माहिती असतील चांगल्यापैकी. तुम्ही जर सांगितलं की बाबा असे असे व्हिडिओ कर, किंवा तुम्ही कुठून पाहताय, काय तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगितलं तर मला बरं होईल आणि मला तुमच्याशी बोलता येईल. ऐंशी टक्के लोकांना वाटतंय की दारू चांगली, तर याचा अर्थ ते लोक प्रयोग करत असतात आणि सतत नवीन नवीन गोष्टींचा बदल घडवून आणणं हे गरजेचं आहे. तर बरं वाटलं, बारा लोक लाईव्हला आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की दारू चांगली की वाईट हे कमेंट करून नक्की सांगा. न कारण मी ज्यावेळेस थ एकतीस डिसेंबरचा दिवस होता तो, आणि त्या दिवशी मी रोडने जात होतो आणि त्या मला असं दिसलं की वाईन शॉपच्या बाहेर भरपूर गर्दी होती. तर गर्दी असल्यामुळे मी प्रश्न पडला तिच्या आईला, मंडळी दारू चांगली की वाईट? ही व्हिडिओ मी उद्या घेऊन येतोय, दारू चांगली की वाईट. तर मला मी भरपूर जणांशी त्याच्याशी कॉन्टॅक्ट पण केला. नाही नानू असं असतं, नाही भारी भारी असते, बरं बा कडू लागते जराशी पहिल्यांदा पहिल्यांदा, नंतर भारी लागते. बोललो बाबा भारी आहे रे तुमचं काम, कसे गिळता कशी, घशाच्या खाली जाते कशी रे तुमची? नाही बरोबर जाते, तुला पण समजेल कधीतरी टेन्शन आला की काय झालं की तुला समजेल बरोबर. बोललो अरे टेन्शन तर अख्ख्या दुनियेला आहे, हे तुलाच आहे? नाही तू घेऊन तर बघ एकदा, असं आणि तसं. बोललो साल्यानो तुम्ही जिंकल्यावर तुम्हाला उचलायला मला लागते, तुम्हाला सांभाळायला मला लागते, आणि तू काय सांगतोस? तर असे पण आहेत मित्र आहेत आपले, तर त्याच्यामुळे सगळी गडबड असते. तर दारू चांगली की वाईट हा प्रश्न जेव्हा पडतो ना तेव्हा जे पिणारे असतात त्यांच्यात न पिणारा पण असायला लागतो. कारण समजा कुठं पार्टी आहे किंवा काय विषय आहे, तर ते जे मित्र असतात त्यांना सांभाळणारा एक तरी थंडा पिणारा मित्र असतो आणि तो मी आहे. आणि त्याची जबाबदारी पूर्णपणे असते की बाबा एकेकाला घेऊन घरी सोडणं किंवा एकेकाला घेऊन पार्टीच्या ह्याच्यातून एका ठिकाणी नेऊन सोडणं, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे बाईकवरनं त्यांना सांभाळून घेऊन जाणं, हे त्या थंडा पिणाऱ्या मित्राचं काम असतं. म्हणून तर मला कधी कधी असं वाटतं की दारू वाईट म्हणून. तर माझा पोल हा वाईटकडे असेल, कारण तो एक टक्का मत माझं त्या त्या ह्याच्याकडे असेल. तर मित्रांनो तुम्ही कुठून पाहताय आणि एवढ्या रात्री तुम्ही आपल्याला पाहताय आणि आपल्याशी बोलताय त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येतोय, तर त्या व्हिडिओ तुम्ही जर पाहत असाल तर आता कमेंट करून सांगा की आपले व्हिडिओ खरंच कोण पाहतं, कोण कोण पाहतो आपले व्हिडिओ, खरं सांगा मनापासून एकदम.
एकदम मनापासून विचारतोय मी. जर तुम्ही जर आपले व्हिडिओ खरंच पाहता ना तर कमेंट कराल की बाबा हा मी पाहतो, मी पाहतो, मी पाहतो, तुमचं नाव तरी सांगाल, जेणेकरून की बाबा तुम्ही आपले व्हिडिओ पाहता म्हणून. जर पाहत नसाल तर ठीक आहे, सोडून देतो विषय, पण पाहत असाल तर मी तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या व्हिडिओ घेऊन येतोय आणि त्या व्हिडिओंचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. हे काम आहे तुमचं. आणि या छोट्याशा यूट्यूबच्या व्हिडिओ क्रिएटरला तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच असू द्या. काही सांगितलेल्या गोष्टी तुम्ही लाईव्हला मी सांगत असताना शांतपणे ऐकून घेता, त्याबद्दल धन्यवाद. आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बसलेल्या पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या असलेल्या सर्व समोर सबस्क्राईब मंडळींचं मी मनापासून आभारी आहे. माझं दोन चार शब्द जे मी काय बोलायचं होतं ते मी आता इथं संपवतो. साधारण वाजलेलं आहे एक. आता मला झोपायचं आहे. मी सकाळी सातपर्यंत लाईव्ह पुन्हा येईन. झोपे गाढ झोपेतून, साखर झोपेतून लाईव्ह कसं येतात ते मी दाखवेन तुम्हाला. साखर झोप म्हणजे काय हा विषय घेऊन मी उद्या सकाळी येईन, तर तुम्ही पुन्हा या. आणि जर नवीन असाल चॅनलला तर जॉईन करा. मंगेश बगुल, जय महाराष्ट्र, गुड नाईट दादा. दादा कुठून बोलतोयस? पहिली प्रतिक्रिया आली तुझी एवढ्या वेळात, याचा अर्थ तू ऐकत होतास आणि विषय तुला आवडलेला आहे, तर तुझं मनापासून आभार. चांगल्या विषयाला आपण हात घातला आणि तो विषय टिकला. जास्तीत जास्त लोक या विषयावरती अभ्यास करतात, संशोधन करतात, पण आपण तसं करत नाही. आपण त्या लोकांच्या सोबत जातो आणि त्यांना सपोर्ट करतो. कारण माझे जे कधी कधी मित्र असतात ते झिंगे पार्टी असतात, त्यांना सांभाळायचं काम न पिणाऱ्या माणसावरती असतं आणि तो थंडा पिणाऱ्या माणसाचं काम नेहमी असतं. बाबा त्याला घरात सोड, इकडं कर, तिकडं कर. तर जय महाराष्ट्र आणि गुड नाईट. कारण बरं वाटलं, एक तरी माणूस, एक तरी सबस्क्रायबर आपला, एक तरी आपल्या यूट्यूब फॅमिलीतला माणूस आपल्याजवळ बोलला, त्याबद्दल बरं वाटलं. महेश बगुल नाशिकमधून बोलतायत. मी नाशिकमध्ये राहिलोय, सिन्नरमध्ये राहिलो होतो, पंचवटी हॉटेलला मी कामाला होतो. जर तुम्ही तिकडे कुठं जर जवळ असाल तर मी पुन्हा एकदा नाशिकमध्ये येणार आहे, तेव्हा तुम्हाला मी नक्की भेटेन. धन्यवाद, बरं वाटलं. नाशिककर दादा, आम्ही कोकणातले आहोत आणि कोकणातल्या व्हिडिओ तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. कधी जर नाशिकवरून कोकणात यायचं झालं तर नक्की आपल्या चॅनलच्या पोस्ट कायम असतात, त्याच्यामध्ये तुम्ही कमेंटमध्ये जरी लिहिलं की बाबा आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत आणि आम्हाला कोकण फिरायचं, तर त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देईन. आणि आमची बाग वगैरे आहे, तर आम्ही सध्या तिकडे प्लॅनिंग करतोय की आमच्या बागेत नवीन नवीन गोष्टी चालू करायच्या. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आपल्या चॅनलला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारी मंडळी येऊन गेली, त्यापैकी एक लकी सबस्क्रायबर मंडळी आपल्याला भेटले, ते म्हणजे महेश बगुल दादा. आणि त्यांनी एक कमेंट करून आपल्याला एक उत्स्फूर्तपणा दिला आणि त्यांच्याशी बोललो आपण, ते बरं वाटलं. नाशिकमध्ये तुम्ही कुठे राहता हे जर सांगितलं तर बरं होईल, कारण मी सिन्नर आणि पंचवटीमध्ये राहिलेलो आहे, त्याच्यामुळे मला तिकडची थोडीफार बऱ्यापैकी माहिती आहे. तर आता आपण झोपेला जाऊया. गुड नाईट, धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम. मंडळी, उद्या भेटूया लाईव्हमध्ये सकाळी.